श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवा हा आपल्याला अंधाराकडे प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. दिव्याच्या संबंधित आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात भरपूर असे काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील सांगितल्या जातात. त्यातलाच हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. येत्या सहा जुलैला आलेली आहे ashadi ekadashi आणि त्यानंतर दहा जुलै गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्हाला वाटलं की आपण एकादशीलाही हा उपाय करू शकतो आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे, तरी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा हा उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु हा उपाय आपल्याला आपल्या घरासाठी, घराच्या कल्याणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आवर्जून करायचा आहे. आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये फक्त हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे कोणताही शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपून जाईल, घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, पैशांच्या अडचणी संपेल, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या किंवा पौर्णिमेला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये एका ठिकाणी आपल्याला लावायचा आहे. दिवा हा आपल्या हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, जो प्रकाश, ज्ञान आणि शुभतेचे प्रतीक आहे. दिव्याचा प्रकाश हा अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळेच पूजेमध्ये दिवा लावणे आवश्यक मानले जाते, कारण ते देवांच्या उपस्थितीची आठवण करून देतो.
जेव्हा आपण देवघरासमोर दिवा लावतो, एखादी सेवा किंवा उपाय करत असतो तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो आणि दिवा हा शुभतेचे प्रतीक असतो. म्हणून आषाढी एकादशी किंवा पौर्णिमेला ज्या घरात हा एक दिवा लावला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. त्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी ही गरिबीचा नाश होईल. घरात पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा भरभरून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, कारण या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. स्नान जर आपण केले तर आपले शरीर हे शुद्धीकरण होते, पवित्र होते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान विष्णू आणि न विठ्ठलाची किंवा बाळकृष्णाची जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवरती अभिषेक करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. त्यांना पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य तुम्ही अर्पण करा. यामुळे वातावरण प्रसन्न होते. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात असते ना, तर ती लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. बघा, तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तुपाचा वास असतो तर तो देवांना अत्यंत प्रिय असतो. त्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि घरातील अलक्ष्मी ही बाहेर निघून जाते. घरातून बाहेर पडल्यामुळे लक्ष्मी घरात येते. तूप घालण्याचा जास्तीत जास्त त्यामुळे प्रयत्न करा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं जे तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर ते घातलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद तुम्ही टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत.
तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले असे तांदूळ अजिबात नको. तांदूळ हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय असतात, त्यामुळे आपल्याला त्यावरती तांदूळ ठेवायचे आहे. मूठभर तांदूळ तुम्ही त्या दिव्याखाली म्हणजेच त्या प्लेट त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे. त्या एक रुपयाच्या नाण्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. आता दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा प्रज्वलित अगोदर करून घ्यायचा आणि त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचा आहे.
हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. आता बघा, हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे आणि त्याचबरोबर रोजचा जो तुमचा दिवा असतो तर तो देखील तुम्हाला देवघरामध्ये लावायचा आहे, याची काळजी घ्या. आणि देवघरासमोर दिवा ठेवल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल, जे काही तुमची आखडलेली कामे असतील ती तुमची पूर्ण होत नाही आहे किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही, तुमच्या ज्या काही अनेक इच्छा असतील त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नाही, तर त्या सर्व पूर्ण होण्यासाठी हरिविष्णूंकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, देवी लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आणि घरामध्ये एकदा तुम्हाला कमलास्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा विष्णू सहस्रनामचं त्या दिव्यासमोर बसूनच पठण करायचं आहे. ह्या दोन्ही सेवा झाल्या की दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की काय करायचं, दिव्याला जर काही साहित्य शिल्लक असेल तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करायचा. आणि एक जे आपण एक रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं तर एका लाल कलरच्या कपड्यावरती ते एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्याच्या खालचे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. उरलेले तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि याची पोटली बांधायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला कोणत्याही उजव्या किंवा डाव्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आणि रोज त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. यामुळे आपल्याकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते, चहूबाजूने आपल्याकडे पैसा येण्यासाठी मदत होते, घरामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य दोष अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होते. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय उद्या सकाळी करू शकतात किंवा उद्या संध्याकाळी देखील करू शकतात. तुम्ही करून बघा. संध्याकाळी जर तुम्हाला करायचं असेल तर संध्याकाळी तुम्ही पाच ते सातच्या दरम्यान करू शकतात आणि सकाळी जर करायचं असेल तर बारा वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.